Ratnagiri जिल्ह्यातील खेड नगर परिषदेचे सफाई कर्मचारी संजय तुकाराम जाधव यांचा आज त्रेपन्नावा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी खेड नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर संजय जाधव यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी यावेळी कर्मचाऱ्यांनी ईश्वरचरणी प्रार्थना केली. यावेळी खेड नगरपालिकेचे सर्व सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे नगरपालिकेचे कर्मचारी संजय तुकाराम जाधव यांचा आज त्रेपन्नावा वाढदिवस असल्याकारणाने आणि बरेच दिवस झाले आम्ही संजयची वाढदिवसाची वाट पाहत होतो की आमच्या हातून संजय तुकारामचा वाढदिवस कसा साजरा होईल आणि सर्व कर्मचाऱ्यांना कसं बरं वाटेल ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही साध्य केलेला आहे. आणि त्याचा पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा मी देऊन त्याला पुढील असंच शंभर वर्षे त्यांना पुरी करावी असे आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
सर्व इथं उपस्थित आमचे खेड नगर परिषदचे सर्व कर्मचारी, आज आमच्या इथं आम्ही एक विशिष्ट वाढदिवस असा आम्ही साजरा करण्याचा उद्देश आम्ही केलेला. तर आमचे मुकदम आप्पा निकम साहेब यांच्या माध्यमातून तसेच सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून हा आम्ही वाढदिवस साजरा करण्याचा एक विशिष्ट वाढदिवस असा आम्ही साजरा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला होता. तर आमच्या खेड नगर परिषदेचे जे आमचे सर्वांचे मामा
संजय
आयुष्यमान संजय तुकाराम जाधव यांचा आम्ही खास वाढदिवस आम्ही करण्याचा त्रेपन्नावा वाढदिवस आम्ही करण्याचा ठरवलेला होता.
जाधव.
तर आमच्या सगळ्यांच्या प्लॅनिंगने तो आम्ही साजरा करण्याचा आम्ही निर्णय घेतला होता. तो आता आमचा सक्सेसफुली झालेला आहे. तर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांतर्फे, परमनंट सर्व कर्मचाऱ्यांतर्फे तसेच आमचे सगळे कंत्राटी कर्मचाऱ्यांतर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं व भरभरा भरभराटीचं जावं.